माझ्या अजून एक नवीन कथेत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. माझे नाव श्रीकांत आहे आणि माझे इंजिनियर झाले असून मी चांगल्या पदावर आहे आणि मला आता पगार पण चांगला आहे. काही वर्षा अगोदर आमची परिस्थिती बरोबर नव्हती. घरात नेहमी पैशाची टंचाई असायची. घरी आई, बाबा आणि आम्ही दोघे भाऊ राहत होतो. घर पण आमचे लहानच होते. बाबा फार कष्ट करायचे आणि आई पण कामाला जायची. आम्ही दोघे भाऊ पण शिक्षणात फार हुशार होतो, त्यामुळे बाबा आमच्याकडे बघून दोन काम करायचे. एका कामात घरचा खर्च निघेल आणि दुसऱ्या कामात आम्हाला शिक्षणात मदत होईल म्हणून. आम्ही जेव्हा पण आमच्या आई वडिलांकडे बघायचो तर आम्हाला खूप वाईट वाटायचे. त्याचमुळे मी ठरवले की मी चांगले शिक्षण शिकून एक मोठा माणूस बनेन. आता भावाला एक नोकरी लागली होती, त्यामुळे आता आईचे कामावर जाणे आम्ही बंद केले होते. आमच्या घरासमोर एक मुलगी राहत होती. ती दिसायला छान होती. मला ती फार आवडायची. मी नेहमी तिच्याकडे बघत होतो आणि ती पण माझ्याकडे बघायची. काही दिवस एकमेकाकडे बघितल्यानंतर हळूहळू मी तिच्याशी बोलायला सुरुवात केली आणि ती पण माझ्याशी बोलू लागली. त्यानंतर आमचे नंबर एकमेकाकडे आले आणि आता फोनवर बोलणे सुरू झाले. हळूहळू बोलण्याचे रूपांतर मैत्रीत झाले आणि काही महिन्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आमचे एकमेकावर फार जीव होता. आम्ही सोबत फार मोठे स्वप्न बघितले होते. ती मला म्हणाली, मला तुझ्या सोबतच लग्न करायचे आहे आणि मी पण ठरवले होते की तिच्याशी लग्न करेल. तिचे नाव सुप्रिया होते. आमचे नात्याला दोन वर्षाच्या वर झाले होते. एकदा तिच्या घरी आमच्या नात्याबद्दल माहिती झाले. तिच्या बाबांना गव्हर्नमेंट जॉब होता आणि त्यांना जॉबचा फार घमंड होता. त्यांना जेव्हा आमच्या नात्याबद्दल माहीत झाले, सुप्रियाच्या बाबाने तिला फार रागावले. पण ती म्हणाली, मला त्याच्याशी लग्न करायचे आहे. तो फार छान आहे, त्याला कुठले पण व्यसन नाही, तसेच त्याचे इंजिनियर होत आहे. ते काही ऐकायला तयार नव्हते, कारण त्यांना वाटत होते की आम्ही फार गरीब आहोत, आमच्याकडे काही पैसा नाही आहे, तसेच आम्ही पुढे पण काय करू शकत नाही, असे त्यांचे मत आमच्याबद्दल होते आणि आमच्याकडे बरोबर काम सुद्धा नाही आहे. काही दिवसानंतर सुप्रियाच्या बाबांनी ते घर सोडून दिले आणि दुसरीकडे राहायला गेले. त्यानंतर काही दिवस आमचे बोलणे झाले. मग अचानक बोलले पण बंद झाले आणि तिचा मोबाईल पण बंद दाखवत होता. मला नेहमी तिची आठवण यायची, कारण माझे तिच्यावर फार प्रेम होते. पण आता नेहमीच तिचा फोन बंद दाखवत होता. खूप ठिकाणी विचारपूस केली, पण तिचा काही पत्ता लागला नाही. एकदा माहीत झाले की याच शहरातच कुठेतरी राहते. हळूहळू आठवणी मनात राहू लागल्या आणि मी पण नोकरीला लागलो. आता तिला जाऊन एक वर्ष होऊन गेले. आता मी तिला विसरत चाललो होतो, पण ती मनात आता पण कुठेतरी होतीच.
आणि जवळपास चार वर्षानंतर ती मला दिसली. तिचे रूप पूर्ण बदलून गेले होते. ती मला एका दुकानासमोर उभी दिसली. अगोदर तिला मी ओळखले नाही, पण परत गाडी फिरवून आलो तर मला ती सुप्रियाच आहे म्हणून समजले. पण तिच्या डोळ्याखालचा भाग काळपट दिसत होता आणि फारच बारीक झाली होती. तिच्या चेहऱ्यावरची चमक उडाल्यासारखी झाली. मी गाडी साईडला लावून तिच्याजवळ गेलो आणि म्हणालो, तू सुप्रिया आहे ना? पण ती नाही म्हणून आपली मान तिकडे केली. मी तिला म्हणालो, तू सुप्रियाच आहे आणि काय हाल केले तू स्वतःचे. एकदा आरशात बघ, कळेल तू कशी दिसत आहे. तसेच तिला सांगितले की ती बघितले तुला. तू गेल्यानंतर खूप लोकांना विचारले आणि कितीदा तुला कॉल केला, पण तुझा मोबाईल कधीच त्या दिवसानंतर सुरू झाला नाही. ती शांतपणे सर्व गोष्टी ऐकत होती आणि मला म्हणाली, तू आयुष्यातून गेल्यानंतर माझे आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झाले. बाबांना आपल्याबद्दल माहीत झाले आणि बाबांनी ते घर सोडले. मग आपण एकदा बोलत असताना परत बाबांना मी दिसले. त्यानंतर बाबांनी तो मोबाईल घेऊन घेतला आणि सिम पण बंद केला. ते मला म्हणाले, याच्यानंतर जर कधी तू त्याच्याशी बोलताना दिसली तर मी काय करेल ते तू विचार पण करू शकत नाही. आई पण मला फार रागावू लागली. माझी इच्छा होती काही दिवस वातावरण शांत झाले की तुला कॉल करायची, पण लगेच काही महिन्यानंतर माझ्यासाठी मुलं बघायला सुरुवात झाली आणि एका मुलासोबत माझे लग्न झाले. माझा नवरा हा फारच वेगळ्या पद्धतीचा होता. दारू तर पितच होता, पण मला सुद्धा फार त्रास द्यायचा. तसेच त्याचे बाहेर पण दुसरी सोबत सुरू होते आणि मला जेव्हा कळले तेव्हा मी त्याला म्हटले. त्या दिवशी त्याने मला खूप मारले. तो म्हणाला, तुला इथे राहायला भेटते, खायला भेटते तर शांत राहा, उगाच जास्त आवाज करू नको, नाही तर आपल्या घरी जा. माझी सासू पण आपल्या मुलाकडून झाली आणि हळूहळू त्या घरी आमची नेहमी भांडणे होऊ लागली. मला फार ते त्रास देऊ लागले. म्हणून एक दिवस मी ते घर सोडून बाबाकडे आले. बाबांना माझ्या गोष्टी ऐकल्यामुळे फार दुःख वाटले. पण आता माझ्या मोठ्या भावाचे पण लग्न झाले आहे आणि त्याची बायको पण मी घरी राहिल्यामुळे नुसती किरकिर करत असते. त्यामुळे आता इथे पण माझे राहणे थोडे कठीणच आहे. पण आई बाबा मला थोडा सपोर्ट करतात म्हणून थोडे ठीक आहे. हे सर्व बोलत असताना ती रडत पण होती आणि मला तिच्याकडे बघून फारच वाईट वाटत होते. तिला विचारले, आता तू समोर काय करणार आहे? तर म्हणाली, पुढे काय करायचे सध्या विचार केला नाही आणि आता मला दुसरे लग्न करायचे पण इच्छा वाटत नाही, कारण दुसरे पण तसे झाले तर मी काय करणार. मी म्हणालो, अगोदरच तुझी वहिनी तुझ्या सोबत बरोबर वागत नाही आणि तुझे आई बाबा किती दिवस तुझ्या आयुष्याला टिकणार आहे, म्हणून तुला काहीतरी निर्णय घेणे महत्वाचे आहे. तर म्हणाली, बघू नंतर काय करायचे. आणि मला विचारू लागली, तू कसा आहे आणि काय करतो. मी तिला सांगितले, मी आता फार मोठ्या जॉबवर आहे आणि माझा पगार सांगितला तर ती फारच खुश झाली.
तसेच तिला म्हणालो, माझ्या भावाचे पण लग्न झाले आहे आणि आम्ही आता दुसरे घर पण घेतले आहे. भाऊचा जॉब हा दुसरा शहरात आहे म्हणून तो वहिनीला घेऊन तिथे राहतो. मी आई बाबा आमच्या नवीन घरी राहतो. तसेच ते घर सुद्धा मी बांधले आहे, तिथे भाडेकरू राहतात. या सर्व गोष्टीमुळे ती फार खुश झाली आणि म्हणाली, आयुष्यात अजून प्रगती कर ही माझी इच्छा आहे आणि आता लग्न पण करून घे. मी तिला म्हणालो, तुझ्यासोबत लग्न करायचे होते, तू काही केले नाही. तर म्हणाली, काय करणार, त्यात माझी पण चुकी नव्हती. माझी तर फार इच्छा होती तुझ्यासोबत लग्न करायची, पण आई बाबा ऐकत नव्हते. मी हळूच तिला म्हणालो, मग आता तर करू शकते ना लग्न? तर ती माझ्याकडे बघून बोलली, काय बोलतो काही कळत आहे का तुला? माझे लग्न झाले आहे आणि तू बिना लग्नाचा आहे, त्यामुळे आता ते शक्य नाही. मी तिचा नंबर घेतला आणि तिला माझा नंबर दिला, पण माझा नंबर तिला आता पण पाठ होता. त्यानंतर तिला म्हणालो, तुला वाटेल तेव्हा कॉल कर. जवळपास आठ दिवसानंतर तिचा कॉल आला. म्हणाली, घरी कोणीच नाही म्हणून तुला कॉल करू शकले. त्या दिवशी आमचे फार बोलणे झाले आणि एवढ्या वर्षानंतर आज आमचे बोलणे झाल्यामुळे मला फारच चांगले वाटत होते. आता अधूनमधून ती मला कॉल करायची आणि आम्ही मेसेजवर पण बोलत होतो. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि मनात इच्छा झाली की तिच्यासोबत लग्न करायला काही हरकत नाही. एकदा मी मोठ्या भावाला विचारले, भाऊ म्हणाला, तुझी इच्छा असेल तर तू करू शकतो. नंतर आई बाबांना सुद्धा या गोष्टीबद्दल सांगितले तर आई बाबा म्हणाले, आता तुला आवडत असेल तर आम्ही काहीच बोलू शकत नाही. आयुष्य तुझे आहे म्हणून तुलाच निर्णय घ्यायला पाहिजे आणि तुझी इच्छा असेल तर आम्ही होकार द्यायला तयार आहे. जवळपास सहा महिने आमचे बोलणे झाले, पण ती आता वेळोवेळी स्वतःची काळजी घेत होती आणि स्वतःला बरोबर ठेवत होती. त्यामुळे आता अगोदरपेक्षा फार चांगले दिसत होती. एकदा मी तिला भेटायला बोलावले आणि म्हणालो, मला तुझ्याशी लग्न करायचे आहे. ती बोलली, काय बोलतो तुला कळते काय? माझे लग्न झाले आहे आणि तू जरी माझ्याशी लग्न करशील तरी तुझ्या घरचे या गोष्टी मान्य करणार नाही. मी म्हणालो, घरच्यांसोबत मी बोललो आहे आणि त्यांनी मला होकार दिला आहे. तर तिच्या चेहऱ्यावर आता आनंद दिसत होता. मग तिला विचारले, आता तर करशील ना लग्न? तर तिने मला एक स्माईल दिली आणि एकदम माझ्या मिठीत आली आणि म्हणाली, हो आता तर करणारच लग्न. तसेच म्हणू लागली, तुझ्यासारखे प्रेम मला तुझ्याशिवाय इतर कोणीच करू शकत नाही आणि खूप नशीबवान आहे मी, तुझ्यासारखा प्रियकर मला मिळाला. तिने घरी जाऊन आपल्या आई बाबांना पण सांगितले. तर यावेळेस तिचे बाबा काही न बोलता फारच खुश झाले. मी तिला फोन करून सांगितले की आम्ही लवकरच तुझ्या घरी येणार आहे आणि हे ऐकून ती फार खुश दिसत होती. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.